सांगाल, आज सांगली सारख्या सिटीमध्ये एवढा अश्वारूढ पुतळा मोठ्या थाटामाटात उभा राहतोय, काय भावना आहे?
खरं तर मातोश्री अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी म्हणजे 300वी जयंती सुरू आहे आणि भारतभरामध्ये ही जयंती साजरी केली जाते. गावच्या सरपंच पदापासून ते भारताचे पंतप्रधान राष्ट्रपती पदापर्यंत यावर्षी अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी केली गेली आणि विशेष करून सांगली शहरामधल्या सर्व कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामधलं एकमेव उदाहरण असं असेल की अशा पद्धतीचा भव्य दिव्य महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा अश्वारूढ पुतळा की ज्याचा आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालं आहे. खऱ्या अर्थानं ही अभिमानाची गोष्ट आहे, ही स्वाभिमानाची गोष्ट आहे, ही अस्मितेची गोष्ट आहे, ही ऊर्जा निर्माण करणारी गोष्ट आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम अहिल्या भक्तांना खऱ्या अर्थानं एक आजचा दिवस सांगलीच्या तर आहेच पण महाराष्ट्राच्या इतिहासातील सोनेरी पान आहे अशी माझी भावना आहे.
आणखी सांगलीमध्ये असे चौक आहेत, यशवंतराव होळकर चौक असेल किंवा मल्हारराव होळकर चौक असेल, या संदर्भात काय सांगलीमध्ये नव्यानं करण्याचं काय योजना आहे का?
नाही नाही, हे बघा, सांगली शहरामध्ये ऑलरेडी तुम्ही आता सांगितलेल्या पद्धतीनं अनेक चौक आहेत, अनेक सगळ्या गोष्टी आहेतच, पण आज जो अश्वारूढ पुतळा लोकार्पण होतोय हा खऱ्या अर्थानं एक शिरपेचात मानाचा तुरा असं जे म्हटलं जातं त्या पद्धतीचं आहे. आणि खऱ्या अर्थानं पुतळा किंवा स्मृतीस्थळ हे ऊर्जा देणारं असतं, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देणारी ही घटना असते. आणि ही घटना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधल्या तमाम अहिल्या भक्तांच्या मनामध्ये 12 हत्तीचं काय बळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाऊ शकतं. आणि आपली स्मारक, आपली प्रेरणा, आपली प्रतीकं, आपले सिम्बॉल्स हे खऱ्या अर्थानं पुढच्या लढाईला बळ देत असतात. आत्मभान शोधण्यासाठी सार्वजनिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवचेतना निर्माण करणारी ही घटना आहे. त्यामुळं मी तमाम सांगलीकरांचं महाराष्ट्रामधल्या OBC VJNT बांधवांच्या वतीनं त्यांचं मी आभार व्यक्त करेन, त्यांचं अभिनंदन करेन की अशा पद्धतीचं कार्य तुम्ही महाराष्ट्राला आदर्शवत अशा पद्धतीचा पुतळ्याचं कार्य केलेलं आहे. मी यांना शुभेच्छा देईन.
काय सांगाल, इतक्या दिवस जे तुमचं कष्ट होतं हे पुतळा सांगलीमध्ये उभा राहावा, आज त्याचा अनावरण सोहळा पार पडला मुख्यमंत्र्यांच्या, काय भावना आहेत?
खरं तर पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीचा आभार मानतो. मी माझ्या पक्षप्रवेशाच्या वेळी मी माननीय चंद्रकांत दादा पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपचे नेते आणि ह्या विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, जत विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि धनगर समाजाचं एक नेतृत्व आमचे शेठ गोपीचंद पडळकर यांच्या सगळ्यांच्या समोर एक मी माझी इच्छा व्यक्त केली होती की मला 2 महिन्याच्या आत हा पुतळा बसवायचा आहे आणि सर्वच धनगर समाजाच्या बंधू भगिनींची इच्छा आहे की 2 महिन्यात हा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे. आणि या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी CM साहेब आपल्या या महाराष्ट्र राज्याचे CM मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊंच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण व्हावं ही माझी आणि आमच्या धनगर समाजाची इच्छा आहे, अशी मी इच्छा व्यक्त केली होती. आणि माझी इच्छा, माझ्यासारख्या एका हमाल आणि कष्टकऱ्या बांधवाची इच्छा, एका हमालाच्या पोरग्याची इच्छा या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी आणि CM साहेबांनी पूर्ण केली. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि CM साहेबांचा आभार मानतो.
किती दिवसापासून हा पुतळा इथं व्हावा असे तुमचे प्रयत्न होते?
मी 2019ला महापालिका सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत गेलो. महापालिकेत गेल्यापासून ह्या चौकाला फक्त अहिल्यादेवी होळकर नाव होतं. नाव अहिल्यादेवी होळकर असणं मला वाटलं तेवढ्यापुरतं आपण न राहता या चौकात एक पुतळा, अश्वारूढ पुतळा बसवावा. अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अखंड भारतात चौकात अश्वारूढ पुतळा कुठंच नाही अहिल्यादेवींचा. आणि असा अहिल्यादेवी ह्या शूरवीर होत्या आणि शूरवीरतेचं प्रतीक म्हटलं तर घोडा आणि तलवार पाहिजे होती. त्यामुळे मी अश्वारूढ पुतळा घ्यायचं मनात इच्छा केली आणि ती इच्छा माझी आज या ठिकाणी मी पूर्ण केली.
सांगली सिटीमध्ये एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये थाटामाटात अश्वारूढ पुतळ्याचं मुख्यमंत्री यांच्या हस्ते अनावरण सोहळा पार पडला, काय भावना आहे समाज बांधव?
समाज बांधव खूप आनंदात आहे. आजचा लोकार्पण सोहळा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्याबद्दल सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामधील समाज बांधव असतील किंवा अहिल्याप्रेमी सर्व जाती धर्मातले बांधव असतील, हे आजच्या या सुवर्ण सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येनं समाज बांधव आणि नागरिक जमा होते. असा सोहळा मुख्यमंत्र्यांना माझी एक विनंती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे. अहिल्यादेवींचं इतकं प्रचंड काम आहे अहिल्यादेवींचं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अश्वारूढ पुतळा असेल किंवा अहिल्यादेवींचं स्मारक प्रेरणास्थान म्हणून उभा राहायला पाहिजे. त्याच्यामधून लोकांना ऊर्जा मिळेल आणि अहिल्यादेवींचा आदर्श घेऊन आता मुख्यमंत्री साहेब आणि महायुतीचं सरकार जे काम करतंय असाच आदर्श संपूर्ण देशामध्ये पुढे न्यायला पाहिजे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय.
सांगलीमध्ये अजून मल्हारराव चौक असेल, यशवंतराव होळकर चौक असेल, हे चौक आहेत, या संदर्भात काय भविष्यामध्ये काय करण्याचं योजने आहे का?
येणाऱ्या 5 वर्षामध्ये मल्हारराव आणि यशवंतराव होळकर चौकाचं बी सुशोभीकरण करण्याचा मानस आम्ही सर्व नगरसेवक असतील आणि कार्यकर्ते असतील यांचा आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये ते उभा करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
शहरामध्ये मोठ्या थाटामाटात एक अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अश्वारूढ पुतळ्याचं आज अनावरण झालं. खरं म्हणजे सांगलीकरांच्या मनामधील एक फार वर्षाचं स्वप्न आज या निमित्तानं साकार झाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे इतिहासामधलं एक असं महारत्न होतं की त्यांनी खूप मोठी चांगली कामं इतिहासामध्ये मानव समाजासाठी केलेली आहेत. कुठल्या जाती धर्माचा विचार न करता मानव समाज सुखी झाला पाहिजे हा विचार मनामध्ये धरून त्यांनी अनेक चांगली कामं केली. धर्म म्हणजे काय हे जाणणारी ती महाराणी होती आणि त्यामुळं धर्माचा खरा विचार त्यांनी समाजामध्ये राबवला. याशिवाय त्या कलाकारांच्या दृष्टीनं अतिशय मोठ्या चांगल्या पद्धतीनं राज्यकारभार त्यांनी केला. जे गुणी कलाकार होते आणि समाजामध्ये किंवा राज्यकारभारामध्ये काम करत असताना त्यांनी अशा माणसांना शोधून काढलं की ज्यांच्यामध्ये काही चांगले कलागुण होते, त्यांना वाव देऊन त्यांनी त्यांच्या हाताला काम दिलं. दरोडेखोर होते त्यांनासुद्धा त्यांनी माणसामध्ये आणलं आणि त्यांच्या हाताला काम देऊन त्यांना माणसामध्ये घेतलं आणि त्यांना योग्य मार्गाला लावलं. अशी ही ती महाराणी होती आणि त्यांनी या राज्यकारभार उत्तम केला, म्हणून त्याचं स्मरण करणं हे अत्यंत गरजेचं होतं. अशा महाराणीचं स्मरण आज या निमित्तानं इतिहासामध्ये होतं आहे आणि ते सांगलीसारख्या नगरीमध्ये आज होतं आहे आणि ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होतं आहे, ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं ही एक सगळ्या सांगलीमध्ये जे पुतळे उभा राहिले ते त्या दृष्टीनं ही एक आनंदाची बाब आम्हाला वाटते आणि सर्व समाजाला त्याचा आनंद झालेला आहे.
या थाटामाटात अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते, काय समाज बांधव म्हणून काय भावना आहे?
हा मी एक समाज बांधव, मी एक धनगर युवक म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही अहिल्यादेवीच्या समाजामध्ये, अहिल्यादेवींच्या विचारामध्ये जन्माला आलो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी फक्त समाजासाठी नव्हे, धर्मासाठी नव्हे, तर अखंड भारतामध्ये आपलं लोककल्याणकारी काम केलं. ज्यावेळी मोगलांची मिजासखोर वाढली होती त्यावेळी पुण्यश्लोक राजमातांनी हातात हिंदुत्वाची धगधगती मशाल घेऊन लोककल्याणकारी राज्य केलं आणि ह्या भारताला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या राजमाताच्या अहिल्यादेवी होळकरांच्या धनगर समाजामध्ये जन्मलेला मला एक सार्थ अभिमान आहे. तत्पूर्वी आज जो लोकार्पण पुतळा झाला हा महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील सगळ्यात मोठा 21 फुटी अश्वारूढ पुतळा आहे. आजपर्यंत तुम्ही संपूर्ण भारतामध्ये बघत असाल की अहिल्या मातेच्या हातामध्ये पिंड असलेला पुतळा आहे. अहिल्या मातेच्या हातामध्ये पिंड का, तर ते प्रखर शिवभक्त होत्या. शिवभक्तीची त्यांना प्रखर त्यांची श्रद्धा होती शिवभक्तांवर. आणि आता जे हातामध्ये तलवार आहे हे अहिल्यादेवींच्या क्रांतीचं, अहिल्यादेवीच्या अस्मितेचं आणि अहिल्यादेवीच्या विचारांची एक मशाल आहे. आणि त्या पद्धतीनं धनगर समाजामध्ये आम्ही अहिल्या मातेंच्या जर आम्हाला जर काय करावं वाटलं तर त्यावेळी नतमस्तक होण्याचा आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेन आणि अहिल्या मातेंच्या विचारधारेवर चालून संपूर्ण समाजामध्ये चांगल्या प्रकारे अहिल्यादेवींच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करेन.